महानगरपालिकेची निवडणूक कधी होणार? मी म्हणलो मला आजही शंका आहे की महानगरपालिकेची निवडणूक होईल का नाही. त्याचं कारण असं आहे, एक हाती सत्ता वापरायला मिळाली असेल तर नगरसेवक कशाला पाहिजे? अख्ख्या महाराष्ट्रातलं प्रशासन जर आपल्या हातामध्ये असेल तर मुंबईसारख्या महाराष्ट्र राज्यातल्या सर्वात जास्त अशा उत्पन्न असणाऱ्या महानगरपालिकेत, पुणा असेल, मुंबई असेल, नवी मुंबई, ठाणे, नाशिक, अनेक महानगरपालिकेमध्ये त्यांना पाहिजे तसे कायदे जर बनवायचे असतील तर त्यांना निवडणुकीची गरज लागेल असं मला वाटत नाही. आणि निवडणूक लागली तर निवडणूक कशी जिंकायचं याच्याबद्दलचं प्रचंड अभ्यास हा भाजपकडे आहे आणि विशेषतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडे आहे. आमची लढाई ही आहे. एका बाजूला पूर्वीच्या निवडणुकीच्या राजकारणाची समीकरणं बदलली, जिथं नेत्यांचा असलेला विचार विचारायला जायचा, चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र, वसंतदादांचा महाराष्ट्र, वसंतराव नाईकांचा महाराष्ट्र बोलला जायचा, पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र होता. ज्या महाराष्ट्रावर गेल्या ऐतिहासिक काळापासून आक्रमण करण्याचा अनेकांनी प्रयत्न केला तर महाराष्ट्राचा स्वाभिमान कधी बुडला नव्हता, मोडला नव्हता. पण हाच महाराष्ट्राची ओळख हळूहळू इतर राज्यासारखी सुद्धा बदलण्याचा प्रयत्न केला जातोय. राज्य झुकत नाही म्हणून पक्ष फोडण्याचा प्रयत्न झाला आणि पक्ष फुटल्यानंतर आपल्या हातामध्ये काय आलं पाहिजे तर सत्ता आली पाहिजे, यासाठी समीकरणं भाजपने सुरू केली. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक सुद्धा तशाच पद्धतीने केली जाईल अशी शंका आहे. महायुती, महाविकास आघाडी अशी लढाई होईल. मुंबई महानगरपालिकेला प्रश्न काय असणार आहे? देशामध्ये लोकांच्या भावना ज्या असतात ना, फार भावनिक असतात. एखादा पहलगाम सारखा गोष्ट झाली, एखाद्या सिंदूर सारखी गोष्ट झाली किंवा भारतावर कोणी आक्रमण केलं तर तो कोणत्याही जाती धर्माचा असला तरी तो माणूस भारताच्या तिरंगाच्या पाठीमागे एक संघाने उभा राहतो. हे सुप्रियाताईंच्या असलेल्या नेतृत्वातून सुद्धा आपण दाखवून दिलेलं आहे. पक्ष बाजूला ठेवून आपण या ठिकाणी आणि हाच फायदा घेण्याचा प्रयत्न कदाचित भाजप करतंय का, याचा सुद्धा निवडणुकीच्या दरम्यान आपल्याला अभ्यास करावा लागेल. मूलभूत प्रश्न जे आहे या प्रश्नाला भावनिकतेचा आधार देतात. तुम्हाला माहित नसेल, मुंबईमध्ये एक काळ असा होता की सका पाटलांपासून, जॉर्ज फर्नांडिस पासून, दत्ता सामंत असतील किंवा अण्णासाहेब पाटील असतील, कामगार नेत्यांचं वर्चस्व होतं. ते ठरवतील ते मुंबईमध्ये व्हायचं, अशा प्रकारचं चित्र सनद साहेब आपल्याकडे होतं. आज या सर्व क्षेत्राला बदल करण्याचा प्रयत्न कॉर्पोरेट युग आलेला आहे. त्याचा उल्लेख मगाशी केला. बेरोजगारीचा हा प्रश्न आहे, पण स्थानिक भूमिपुत्रांचे प्रश्न वेगळे आहे आणि हे भूमिपुत्राचे प्रश्न, मग धारावीचा प्रश्न आणि अनेक प्रश्न आहेत. या सर्व प्रश्नाच्या पाठीमागे व्यावसायिकता आलेली आहे.
आर्थिक सुबत्ता आणली पाहिजे आणि आर्थिक सुबत्ता आपल्या हातामध्ये राहावी म्हणून मुंबई महानगरपालिका आपल्या हातात राहिली पाहिजे हे स्वप्न भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षाचं असेल. आपण बघतो रोज नवीन नवीन युत्या होतील, मग राज ठाकरे कुणाबरोबर करणार युती, याबरोबर इतर पक्षांचा काय होणार, आपल्या पक्षाचा कोणाबरोबर आहोत, कार्यकर्ते अजून संभ्रम होत आहेत. मी त्या दिवशी सांगितलं, ज्याला लढायचं त्यांनी पक्षाच्या बाबतीमधली भूमिका विचारातच घेऊ नये. मला निवडून कसं यायचं याच्या संदर्भातली भूमिका घ्यावी, पण तुमच्या पाठीमागे जो चेहरा आहे तो शरद पवारांचा आहे आणि हा चेहरा जो आहे हा महाराष्ट्रातला स्वाभिमानाचा चेहरा बाजूला केला पाहिजे. यासाठीचं षडयंत्र हे सत्तेमधल्या असलेल्या लोकांकडून निश्चितपणाने केलं जाणार आहे. वरिष्ठ पातळीवर महाविकास आघाडीचा निर्णय काय घ्यायचा तो घेतला जाईल. तुमची लढाई आहे ना, त्या चार विचाराच्या पाठीमागे उभे करून लढली तरच आपल्याला यश मिळेल. ही लढाई आपल्याला तशीच करावं लागणार आहे. परवाच्या दिवशी काही ठिकाणी आंदोलनं झाली. मी जाती धर्मावर जात नाही, पण ठराविक लोकांनी मुंबईमध्ये आंदोलन करण्याच्या बाबतीमधली भूमिका घेतली. ही भूमिका घेत असताना शंका एवढीच येते की आम्ही आहोत कुठे, आमची मुंबई आता कोणी जर हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असेल तर ही लढाई आपल्याला करावी लागणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एक विनंती करणार आहे, मी आपला वोटर कोण हे पहिलं आपण संशोधन करावं. प्रत्येकाच्या वार्डामध्ये आपला मतदार कोण आहे, पवार साहेबांना मानणारा मतदार आहे तो पहिला असणार आहे. एक काळ होता गिरणी कामगार, माथाडी कामगार, बेस्ट कामगार, ही कामगार चळवळीतली सगळी माणसं पवार साहेबांच्या पाठीमागे असायची. ही ताकद होती, पण आता ही ताकद हळूहळू ठाण्याच्या पुढे जायला लागलेली आहे. म्हणून मला वार्डामध्ये मला उभं राहायचं असेल, मला निवडून जर यायचं असेल तर मला निवडून येण्यासाठी काय केलं पाहिजे याचं नियोजन आजपासून केलं पाहिजे. मला वाटतं मुंबईच्या आमच्या सर्व प्रमुखांनी एक बैठक घेऊन पॉलिसी ठरवली पाहिजे की कशा पद्धतीने निवडणुकीला आम्ही सुमार केलं पाहिजे आणि तशा प्रकारचं मार्गदर्शन जो आपला संभाव्य उमेदवार असेल त्याला दिलं पाहिजे. आम्ही पॉलिसी एवढीच ठरवली पाहिजे, कारण मुंबईच्या मूलभूत हक्काच्या संदर्भातली लढाई ही जागृती तुम्हाला लोकांना करावं लागणार आहे. जे शिवसेना उबाठा ही करते आहे, मुंबई आमची आहे, अस्तित्व आमचं आहे, हा विषय उद्याच्या निवडणुकीमध्ये 110% येणार आहे. ही मुंबई आमच्याकडून हिसकावली जाते का काय, हा प्रश्न ज्यावेळेला उभा राहील त्यामुळे आपली प्रतिक्रिया तिथे आपल्या पक्षाची काय असेल, आपल्या उमेदवारीची काय असेल, याच्या संदर्भातला निर्णय सुद्धा आपल्याला घ्यावा लागणार आहे. आणि मुंबईचा ज्यावेळेला अस्तित्वाचा प्रश्न होईल, मुंबई महाराष्ट्रातून तोडणार का हा प्रश्न ज्यावेळेला चर्चेला प्रथम प्राधान्याला येणार आहे, त्यावेळेला महाराष्ट्रातून मुंबई तोडली देणार नाही ही पहिली पक्षाची भूमिका आपली असली पाहिजे. आणि हे आपल्या लोकांनी प्रथमतः जाहीर करायला सुरुवात केली पाहिजे. मग अमुकनीच बोललं पाहिजे असं काय नाही, मग बबनरावनी सुद्धा स्टेटमेंट द्यायला पाहिजे. पक्षाचा नेता म्हणून त्यांनी सांगितलं पाहिजे, होय महाराष्ट्रातला एखादा कुठला विषय आला की लगेच आपल्या लोकांची पण रिॲक्शन या 2 महिन्यामध्ये 1 महिन्यामध्ये आलीच पाहिजे. अनेक घडामोडी होतील. परवाच्या काल पण मला वाटतं विक्रोळीचा पूल उद्घाटन करायचं होतं, हे महायुती वगैरे सगळं बाजूला राहिलं, जो तो याला मीच पूल बांधला, मीच पूल बांधला. म्हणजे मी टीका करत नाही, पूल बांधायला 20 वर्ष लागतात, पण सत्तेवाल्याला पुढे जातो आणि बोलतो मीच पूल बांधला. म्हणजे या मुंबईला उभं करणारे जे होते ते बाजूलाच राहिले. आणि 2-3च विषय, मेट्रो, बुलेट ट्रेन आणि कोस्टल रोड, ह्याच्या बाहेर कधी आम्ही मुंबई बघतच नाही. पण ह्या मुंबईमध्ये 20-20, 40-40 माळ्याच्या इमारती बांधायला गेल्या. ज्या लालबाग परेलमध्ये आम्ही कधी बघत होतो की आमच्या चाळी दिसायच्या, हल्ली ह्या चाळी गायब व्हायला लागल्या. हा व्यवसाय आहे आणि हा व्यवसाय असा आहे की धारावी आपल्याकडे का असावी, त्यासाठी सत्तेचा उपयोग का केला जातो, कारण हेतून मिळणारी माती सुद्धा सोन्याच्या भावाने विकली जाते. त्यामुळे मुंबईवर भविष्य काळातल्या राजकारणाची लक्ष असणार आहे. आमचं टार्गेट काय असणार आहे? सामान्य माणूस. आम्हाला हाच प्रचार करावा लागणार आहे. मतदार तुमचा जो आहे तो झोपडपट्टीमधला असणार आहे, मतदार तुमचा जो आहे तो मध्यमवर्गीय असणार आहे, मतदार तुमचा जो आहे तो या सरकारच्या भूमिकेच्या विरोधामध्ये आहे, त्यांना हे पसंत नाही आहे. हो, आमच्याकडे 1 रुपया जर आम्ही भरला तर 40 पैसे आम्हाला टॅक्स द्यावा लागतो. सामान्य माणसाला सुद्धा भरतोय. हे काही प्रश्न आपल्याला येत्या काळामध्ये उचलून धरावे लागणार आहे. आव्हानं फार आहे, बेरोजगारी आहे. मी तर माझ्या असलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला विनंती करेल, मगाशी आता उल्लेख केला कामगार नेता म्हणून, आता आम्ही 2-4च कामगार नेते राहिलेलो आहे. कायदे तर रोज बदलले जात आहेत, भविष्यामध्ये कामगार कायदा राहील का नाही ही पण शंका आहे. परंतु कामगारांच्या अनेक अडचणी आहेत, तिथे जाऊन आपला माणूस पोचला पाहिजे. कॉर्पोरेटमध्ये कामगार संघटनाच नाही. परवाच्या दिवशी एअरपोर्टमधल्या भारतीय कामगार सेना, अनेक दिग्गज कामगार सेनेतल्या अदानीच्या असलेल्या कामामधून सर्रास 250 लोकांना एका झटक्यात काढून टाकलं.
काय केलं बिचाऱ्यांनी? कायदा पाठीमागे नाही, यंत्रणा पाठीमागे नाही, पोलीस पाठीमागे नाही. हा भावनिक विषय आहे. ज्याला उभं राहायचं त्यांनी विभागातल्या, प्रभागातल्या, आपल्या वार्डातल्या प्रत्येक भावनिक विषयाला हात घालायला प्रयत्न करा. आणि मुंबई महानगरपालिका जिंकायची म्हणून प्रत्येक आमच्यासारख्या कार्यकर्त्याला, नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना मुद्दाम बोलून त्या भावनिक विषयासाठी तुम्ही आंदोलनाला पुढे राहा म्हणून आम्हाला निश्चितपणे आव्हान करा. लोकांना ज्या वेळा कळेल ना की हा आमच्यासाठी लढतोय, हा आमच्या विजय होईल पराभव होईल याचा कधी विचार करू नका. मी तर आयुष्यात कधी केलं नाही. म्हणजे बरीच मला ओळखतात, मी माझगावला राहायचो ताडवाडीमध्ये, आणि माझगाव ताडवाडीमध्ये राहताना मी आमदार होईल का नाही मला स्वप्नात माहीत नव्हतं. मी 5 वेळा आमदार होईल, 1 वेळा मंत्री होईल, खासदारकीला लढून छत्रपतींच्या विरोधामध्ये लढताना संघर्ष करेल मला कधी माहीत नव्हतं. मग माझ्या पाठीमागे हा नेता होता, सामान्य जनता होती. ज्यावेळेला एवढं मोठं वरदहस्त असलेलं नेतृत्व तुमच्या पाठीमागे आहे ना, त्यावेळेला पराभवाचा विजयाचा कधी विचार करू नका. पण तुमची नाळ ज्यावेळेला सामान्य कार्यकर्त्याबरोबर बांधली जाईल, येत्या 1 महिन्यामध्ये असा प्रोग्राम ठरवा की त्या प्रोग्राममध्ये वार्डातला, विभागातला असलेल्या प्रश्नासंदर्भात आणि अधिकारी कर्मचारी वगैरे सगळे साहेबांना किंमत देणारे आहेत. म्हणजे मी कधी कधी मला आनंद वाटतो, आणि जर मी मंत्री नसलो ना, पण फोन केला ना तर एखादा अधिकारी बोलतो, साहेब करतो काम. ही आमच्या नेत्याची ओळख आहे. माझी विनंती आहे, वार्डामध्ये जायचं, महानगरपालिकेच्या, शासनाच्या कुठेही असलं त्या प्रश्नासंदर्भात जाऊन भेटायचं. कोणाचंही काम असलं तर लगेच जाऊन भेटायचं. शिवसेनेची वाढ कशी झाली हो? हा काय व्यासपीठावर शिवसेनेचा इतर पक्षाचा नाही. शाखेमध्ये ज्यावेळेला अशा प्रक्रिया सुरू झाल्या की हळूहळू माणसाच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण होतो. राष्ट्रवादीची सुद्धा तीच विश्वासार्हता निर्माण करण्याचा प्रयत्न आपण करूया. आम्ही कधी बघतो मुंबईमध्ये आपल्याला यशच येणार नाही, कशाला मुंबईला जास्त बघावं, ही आमची मानसिकता नेते मंडळीपासून सगळ्यांची झालेली आहे. पण ती मानसिकता जर बदलायची असेल ना तर कार्यकर्त्याला ताकद दिली पाहिजे. मला एकाने विचारलं काय झालं, बोले निवडणुका का झाल्या नाही? मी म्हणलं जोपर्यंत लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होत नाही तोपर्यंत हे लोक निवडणुका घेणार नाही. का? त्यांना माहिती आहे भाजपला, त्यावेळेला जर पार्टी त्या अगोदर निवडणुका घेतल्या असत्या तर पूर्णपणाने पक्षाला उमेदवार म्हणून जो उभा राहिला तो पक्षाची प्रामाणिक राहिला असता आणि पार्टी बांधली गेली असती. पक्ष बांधला गेला असता तर आपोआप 20% जनता ही विरोधात असते आणि आपली 10% तर आपण टफ फाईटला गेलो असतो. म्हणून भाजपनी जाणीवपूर्वक लोकसभा विधानसभा होईपणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊन दिल्या नाही. आणि म्हणून ह्या सर्व गोष्टीचा विचार करता आपण किती जागा लढवायच्या आणि किती जागा लढवल्यानंतर मी तिथे निवडून येणार. मी तुम्हाला एक सांगतो, आपले 10 येऊ, 20 येऊ, 30 येऊ, पण ते निवडून आल्यानंतर ते किंग मेकर बनले पाहिजे आणि एवढी ताकद पवार साहेबांची उभा करण्याचा प्रयत्न आपण करूया. मी मगाशी कांबळे बिंबळेंना बोललोय, मला बोलवा. आणि मला पश्चिम महाराष्ट्रातले ओळखतात आणि गल्लीबोळातले चांगले वाईट दोघेही ओळखतात. साम दाम दंड भेद वापरल्याशिवाय निवडणूक होत नाही हल्ली. आरेला कार्य केलंच पाहिजे. कधी कधी आमच्या पक्षामध्ये असं पण म्हणतात, अरे असं बोलू नका, ज्यांना भाषा जशी कळते तसंच बोलावं लागतं. आणि कार्यकर्त्याला काय वाटतं की आम्हाला ताकद कोण देणार? जोपर्यंत तुम्ही नेत्यांकडे स्वतःहून जाऊन सांगत नाही. तर माझा हा प्रश्न आहे. आणि मला वाटतं की पवार साहेब एक असं व्यक्तिमत्व आहे की साधा कार्यकर्ता गेला आणि त्यांनी जरी सांगितलं मला पवार साहेब असा प्रश्न आहे, मला तेवढ्या भागासाठी लोकांसाठी न्याय देण्यासाठी फोन करा, साहेब एका मिनिटामध्ये साहेब त्याप्रमाणे निर्णय घेतात. हे तुम्हाला पण पाहायला मिळत आहे. माणसाला जो कार्यकर्ता आपला जो आहे त्या कार्यकर्त्याला मी पवार साहेबांपर्यंत पोहोचतो, हे चांगलं काम घेऊन जाण्याची संधी आहे. ते जाण्याची संधी आल्यानंतर त्या कार्यकर्त्याला वाटतं की याच माझ्या नेत्याने माझ्यासाठी फोन लावला, तो दुपटीने तो काम करायला पळायला सुरुवात करतो. आणि म्हणून मला वाटतं बबनजी, आपण रवींद्रजी एक काम करावं, एक महिन्यामध्ये मुंबईच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे जे प्रश्न येत असतील आणि ते जिनियन असतील, भागातले असतील, ते पवार साहेबांपर्यंत त्या कार्यकर्त्याला घेऊन पोहोचवण्याचं काम करा. मग त्या कार्यकर्त्याची हिंमत बघा, तो 2-4 कार्यकर्ते घेऊन जर गेला आणि पवार साहेबांच्याकडे घेऊन फोन जर गेला, मला वाटतं की तो निवडणुकीतली 25% लढाई जिंकेल. आणि म्हणून ही लढाई आहे. मी अगदी प्रामाणिकपणाने सांगतो, मी आज इथे सांगतोय, मी सातारला असतो, पुण्याला असतो, मला फिरायला लागतं, कबूल आहे. 30 तारखेपासून अधिवेशन सुरू होत आहे. ज्याला ज्याला वाटतंय त्याला त्याला कुठल्याही प्रश्नाचो काय अडचण आहे किंवा आमच्या नेत्यांनी आम्हाला सूचना करून द्या, काय नाही शिंदे साहेब तुम्हाला इथे जावं लागेल, शिंदे साहेब यांचा हा प्रश्न आहे तुम्हाला तिथे जावं लागेल. आणि तुमच्या भागामध्ये IT वगैरे फार कंपन्या आलेल्या आहेत, हो तुम्ही घ्या ना तिथल्या स्थानिक मुलांचे अर्ज आणि त्या कंपनीला भेटा. नाही भेटलं तर त्यांना मला इथली लोक आहेत तुम्हाला निवेदन देतो, वाटतं तर आम्हाला बोलू, आम्ही त्यांना विनंती करू एकदा. आणि अशा पद्धतीचं काम आपण केलं तर मला वाटतं की चांगल्या प्रकारचं या ठिकाणी होईल. मला वाटतं
शशीदादा, आपल्या आवाजात एक घोषणा होऊन जाऊ द्या जरा.
हो ना, होणार.
साऊंड म्युझिक
मी आवाज देतो, आवाज मुंबईचा आवाज दणाणला पाहिजे. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, अरे महाराष्ट्राचा बुलंद आवाज, देश का नेता कैसा हो, पवार साहब तुम आगे बढ़ो.
हो शशीदादा, आपला हृदय सत्कार आम्ही इथे करत आहोत मुंबईच्या वतीनं. आपले दोन शब्द बाकी झाल्यानंतर फक्त आपल्याला जाणीव असावी म्हणून बोलतो.
आपणा सर्वांना विनंती करतो, आपणा सर्वांना नम्र विनंती आहे की आपण जिथे आहात त्या जागेवर शांतचित्तेने बसायचं आहे.
सर्वांनी बसून घ्या, 2 मिनिटं बसून घ्या.
कुणीही गदारोळ करू नका.
आदरणीय पवार साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मी माझं भाषण थांबवताना एकच सांगणार आहे. साहेब, आपण यायच्या अगोदर मी या ठिकाणी कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना काही सूचना केल्या आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून कशा पद्धतीने काम करावं, माझ्या नेत्याचा आदर्श कसा असावा याच्या सूचना केलेल्या आहेत. फक्त आपण यायच्या अगोदरच मी भाषणाला परवानगी एवढ्यासाठी मागितली की मोकळेपणाने मला कार्यकर्त्यांशी संवाद साधायचा होता आणि त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे. साहेबांना सुद्धा आम्ही सांगितलंय, मी असेल, जितेंद्र आव्हाड असतील, आम्ही बरेच पदाधिकारी असतील. साहेब, 30 जून पासून आमचं अधिवेशन सुरू होत आहे. 30 जून पासून अधिवेशन ज्यावेळेला सुरू होत आहे त्यावेळेला आमच्या प्रमुख कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना आपण जिथून मुंबई महानगरपालिकेमध्ये निवडणूक लढवणार आहोत या ठिकाणी स्वतंत्रपणाने आदेश काढून आम्हाला त्या त्या वार्डामध्ये पूर्णपणाने वेळ देऊन संध्याकाळी फिरण्याच्या बाबतीमधली सूचना करावी, आदेश द्यावे.
जेणेकरून त्या असलेल्या पदाधिकाऱ्याला स्वाभिमानाने वाटलं पाहिजे की मी एकटा नाही, माझा पक्ष आणि माझा नेते सुद्धा माझ्या पाठीमागे आहे. अशा प्रकारचा विश्वास देण्याच्या संदर्भातली भूमिका या ठिकाणी करण्याच्या बाबतीमधली सूचना मी केलेली आहे. रवींद्र पवारांना आणि बबनरावजींना मी धनंजय या सर्वांना सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने आपण एक प्रोग्राम ठरवा. 30 जून पासून अधिवेशन होताना कुठल्या कुठल्या वार्डामध्ये आम्ही जायचंय, कुणाला वाटलं की माथाडी इथं आहे, कुणाला वाटलं पश्चिम मराठा इथं आहे, कोणाला वाटलं की ह्या ठिकाणी मी आलं पाहिजे, जितेंद्र आव्हाड आले पाहिजे, अनुप कोणी आलं पाहिजे, तशा पद्धतीची सूचना 100% करावी एवढीच विनंती करतो. एकच सांगतो की आपण ज्या वेळेला आवाज द्याल तेव्हा आम्ही पवार साहेबांचे असलेले सैनिक तुमच्यासाठी लढण्यासाठी तयार आहोत. इतिहास घडवायचा आहे, तो इतिहास ऐतिहासिक घडवायचा आहे की सामान्य कार्यकर्ता सुद्धा शरद पवार साहेबांचा निवडून येईल. हा इतिहास घडवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला तुमच्या कम्प्युटर स्किल्स अपग्रेड करायच्या आहे? दिशा कम्प्युटर इन्स्टिट्यूट घेऊन आले आहेत महा डिस्काउंट ऑफर. आता कोणताही कोर्स करा फक्त 1800 रुपयांमध्ये.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.